संध्याकाळचा टाइम आहे, जेवायला वाढून गेलो होतो. कुंभार मॅडम आजोबा बसलेत. झाले का जेवण?
जेवण झाले, आता झाले.
मी पण करणार आहे जेवण. काय चाललंय?
चाललंय
काय खायचं चाललंय? काय खाताय?
जिलबी.
जिलबी. <laughs> काय म्हणते डोळा कुमार मॅडमचा?
बरा झाला माझा.
बरा झाला?
व्यवस्थित.
व्यवस्थित. थोडीशी सूज आहे अजून.
सूज असू द्या, सूज कमी होईल.
कमी होईल.
हा, नाही दुखत.
आता दुखत नाही ना? बरं, छान, मस्त. मग काय झालं का जेवण वगैरे? तर सगळ्यांची जेवणं झालेली आहेत. धुवा हात वगैरे. काय म्हणताय मोना डार्लिंग?
झालं जेवण.
झालं जेवण? कसं होतं जेवण? छान होतं, मस्त होता.
मस्त होतो.
माझ्या छकुलीला जरा ताप आले आहे. होय छकुले, ताप आली बायला माझ्या.
काय होत?
बघावं लागतं, थोडीशी ताप आहे. हा, गोळी दे ना बायला माझ्या.
नाही.
हा, काय जेवायले? द्यायचं का वरण तुला? इकडं आहे ना वरण भात सगळं आहे, भाजी आहे इकडं. देऊ का थोडा? नको? बरं ठीक आहे. काय चाललंय अक्का?
काय नाही बसले.
बसले? झालं का जेवण ते?
हा.
हा, काय झालंय आता? कुणा संग भांडण केलं अक्काने?
नाही कुणाचं.
का ग? कोण काय म्हणले अक्काला? अक्का रुसले बघा. होय, काय झालं अक्का?
का म्हणून रुसली आता?
काय
कुणा संग असते लय करून? आणि ताई संग असते.
ताई म्हणे जाईन आजपासून.
आ,
ताई म्हणे जाईन आणि त्याला
आणि त्याला ताई म्हणत जाईल. कोण काय म्हणलं तुला? होय,
म्हणते सारी अनिता अनिताच म्हणते.
कोण म्हणलं ग तुला? अनिता अनिता म्हणू दे की मग. अनिता ताई कुठे आहे तुम्ही?
हो.
कुठे आहे तुम्ही?
ये येत आहे.
तुम्हाला अनिता पण म्हणलेलं नाही आवडत का अक्कानी?
नाही, तसं काही नाही. मी काहीच बोलत
आवडतं ना?
हो, आवडत ते काही बी म्हणा, मी मावशी म्हणते, काही बी म्हणते आम्ही.
हो, मी काहीच बोलत नाही. मी काही बोलत नाही आम्ही तिला.
काय जेवण झालं?
होय, झालं.
हो, झालं जेवण आता झालं.
छान, मस्त. आका वाईट नको वाटून घेऊ. हा ठीक आहे, वाईट कशाला वाटून द्यायचं?
हा मग.
बघ सुशीला मावशीला पण वाईट वाटते.
असं नाही वाटत.
हा, आज म्हणलं संध्याकाळी जरा व्हिडिओ काढावा. तर चाललंय ह्यांचं जेवण वगैरे, भेटावं म्हणलं जरा वरती. पाऊस आला होता मगाशी, खूप सारा गर्दा, पळापळ, वारं, ते झाड तुटलं खालचं, तुटलं की ते झाड, शेवग्याचं झाड तुटलं.
कुठला असतो वार.
कसला पाऊस होता मगाशी.
वारण पाऊस संगत.
आम्हाला सर उठायचा त्रास आहे, सगळ्याला काही ना काही आहे, अजिबात काही असं व्यवस्थित जमत नाही.
नमस्कार. तर आज संध्याकाळी व्हिडिओ मी घेते, कारण आता 2-4 दिवस माहिती नाही व्हिडिओ येईल का नाही. तर तुम्हाला आम्ही खूप साऱ्या शुभेच्छा देतोय घटस्थापनेच्या. इकडं सगळे आजी आजोबा बसले, शुभेच्छा म्हणा तुम्हाला घटस्थापनेच्या, आशीर्वाद तुम्हाला. तर तुम्ही खूप सारी काळजी करचाल, आजी लोकांना काय झालं का, कुणाला काय झालं का, पण बरे आहेत, वय जास्त आहे आणि काळजी करणं हे खूपच खरंच साहजिक आहे. आणि की बाबा काळजी करणारच माणूस, कारण सगळे वयस्कर आहेत, 70च्या पुढचे आहेत आणि आपल्याकडे येण्याच्या आधी खूप काही सोचलंय त्यांनी, सोसलंय त्यांनी, भोगलंय, तेवढं सहन केलंय. शरीराला कुठं ना कुठं काही ना काही तर दुखापत आहे त्यांच्या, काही ना काही त्यांचं दुखतंय. आणि मला जितकं जमेल तितकं मी त्यांची काळजी घेते. आज रस्तोरस्ती फिरलेले आहेत, खूप सारा वनवास भोगलेत त्यांनी, तर पण व्यवस्थित आहेत आता सध्या तर, आणि चांगलेच आहेत. आणि आता 7 तारखेला वर्षश्राद्ध आहे दादांचं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर खूप साऱ्या लोकांचे प्रश्न होते की दादांचं कधी आहे, काय आहे, तर ह्या 7 तारखेला आहे. म्हणून 1-2 दिवस व्हिडिओ येतील का नाही हे माहिती नाही, पण तुम्ही सगळेजण काळजी करू नका. खूप चांगले आहेत आजी लोकं आणि व्यवस्थित आहेत. थोडीशी आत्ता छकुलीला ताप आहे, मगाशी सांगितलं मी की ताप आलेली आहे. होतं काही ना काही, चालूच असतं काही ना काही. कुंभारचा डोळा व्यवस्थित झालेला आहे आणि सगळे वयस्कर आहेत, काही खूप ह्यांची काय असं हे नाही आहे, प्रकृती चांगली नाही आहे. आपण ह्यांना आणतानाच हॉस्पिटलमधून का आणले, कारण हे तिथं 3-3 4-4 महिने राहून ह्यांच्यावर उपचार झाला आहे आणि ह्यांना हॉस्पिटलमधून आपल्याकडं पाठवलेलं आहे. तर काही ना काहीतरी आहे ना ह्यांच्याबरोबर, ह्यांना हे झालेलं दुखापत, पण आपण इकडं त्यांची काळजी चांगली घेतोय म्हणून हे लोकं चांगले आहेत. आता सध्या हिंडते फिरते आहेत आणि चांगलेच राहतील अशीच देवाकडे प्रार्थना करू आई अंबाबाईच्या चरणी की आई अंबाबाई, ह्या लेकरावाचं तू रक्षण कर, तू साऱ्या जगाची आई आहेस, ह्याही लेकरावाचं तू संगोपन कर आणि आत्तापर्यंत तू केले आणि माझ्याही पाठीशी आशीर्वाद राहू दे आई भवानी तुझा, की मी अशा अनेक आईंची मुलगी, अशा अनेक वडिलांची मुलगी होण्याचा प्रयत्न करेल आणि ती ताकद तू मला दे हे करण्याची, ते तेवढं बळ मला दे तू, हीच माझी तुझ्या चरणी प्रार्थना आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा घटस्थापनेच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि तुम्ही सगळेजण काळजी करू नका, खूप छान आनंदाने सण साजरा करा आणि सगळ्यांना खूप सारा आशीर्वाद.
छकुली अशी टणटण उडायला लागले. तर आता छकुलीला कधी बरं वाटेल माहिती नाही, पण आमचा व्हिडिओ जरा 1-2 दिवस तुम्हाला दिसणार नाही, त्यामुळं तुम्ही खूप वाईट वाटून घेऊ नका, खंत वाटून घेऊ नका.
वाटतंय.
लवकरच तुम्हाला सगळे आजी आजोबा दिसतील. काय लवकर व्हिडिओ आ चांगले आहे तुम्ही सगळे, चांगलेच आहे, पण आपल्याला जे प्रेम करतात, आपल्याला जे रोज बघतात, तर त्यांना वाईट वाटतं की का नाही आला व्हिडिओ ताईचा, का नाही आमचे आजी आजोबा दिसले सगळे.
सगळी चांगली आहे ताई, सगळी सगळी चांगली आहे ताई. हो हो.
तर हे एक आहे ना.
नाही चांगले.
तर मग आता जरा 2-3 दिवस काम आहे ना आपल्याला.
हो.
हा नाही नाही, दिवाळी तर लांब आहे ग, जाऊ दे.
दसऱ्याच आहे.
पण आता दादांचं हे आहे ना, हा मग ते सगळ्या गोष्टी कराव्या लागतील ना मला. हा बरोबर का नाही?
तर करायला लागते सगळ्या.
होय.
बरोबर.
माझ्या घरात आहे का कोण मोठं?
नाही नाही,
नाही.
कोण मोठे घरात? मीच मोठी आहे माझ्या घरात.
तुम्हीच बघणार सगळं.
तुमच्यासाठी पण मोठी आहे, मुलांसाठी पण मोठी आहे, आणि कुटुंबात बी मीच मोठी आहे. आता दोघांची भूमिका करायची आहे मला, हा दादांची आणि माझी.
हो हो हो, करायचं करायचं,
हा मला त्यांचं व्यवस्थित सगळं करावं लागेल ना.
आहे होय.
हा मग तर ते मला करावं लागणार आहे.
करावंच लागणार. हो.
त्याच्यामुळं तुम्ही सगळ्यांनी खूप सारा आशीर्वाद द्या आम्हाला आणि खूप चांगलं काम घडो माझ्या हातून. आणि आज खूप वाईट वाटतंय, सगळ्या गोष्टी वाईट आहेत, सगळं वाईट आहे, पण नाही.
नाही वाईट वाटत काही.
आता बघा हे छकुलीचं असं, म्हणजे मला जर असं वाटलं की मी 2 दिवस झोपणार आहे, आराम करणार आहे, किंवा मला काही करायचं नाही आता, आजी लोकांना कुणीही बघेल, तर कधीही तसं होत नाही. लगेच कुणाला तरी काहीतरी झालेलं असतं आणि देव त्याच्यापाशी मला बसवतो म्हणजे बसवतो. तू अजिबात बाजूला सरकायचं नाही ह्या कामातून, बरोबर ना भंडारी?
हो.
तू अजिबात हटायचं नाही इकडून, हा बरोबर?
नाही.
तर ते हा तर छकुले काय म्हणते, बरी आहे?
काळजीच नाही करायची, व्यवस्थित राहायची.
हा बरं आहे. आहे बरं आहे.
खूप असं दसका बसतो, भीती वाटते सगळ्या गोष्टींची, पण बरी आहे, छान आहे छकुली.
काय बरं आहे, छान आहे.
हा तुम्ही काळजी करू नका म्हणावा.
हा. नका तू काळजी नको करू काय.
मी नाही करणार काळजी, मला माहित आहे, मला नीट करायचं पण माहित आहे तुम्हाला, तुम्हाला काय औषध द्यायचं, कसं करायचं.
मग मग काय होत नाही.
हात फिरवलं तर नीट होतो,
हा
हात फिरवलं तर नीट होते त्या लगेच
हात फिरवलं तर नीट.
हा हात फिरवा म्हणतात मला, मी हात फिरवलं की नीट होते.
आजार माणूस.
हा.
छकूवरून हात फिरवते. बाय ग माझी, लवकर नीट होऊ दे ग माझी छकूर, लवकर नीट हो ग माझी राणी.
लगेच नीट होतो,
आ
लगेच ताप जाय.
होईल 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 आहे.
गायब होईल ताप?
हा.
तुमच्या आईच्या हातात औषध आहे का?
हा.
जादूची कांडी आहे?
मायात हात फिरायला लगेच जीवात जात आजार माणूस चांगलं होतं. मायात हात फिरवला की
हा का? पण अक्का रागावले, अक्कावरून हात नको फिरवू.
कशाला लागत
अक्काला
नाही रागायला.
नाही.
म्हणलं पण कोणतरी आणि का म्हणतीये म्हणून अक्काला टोकले, तर अक्का आज माझ्यावर नाराज आहे.
नाही.
बघा माझ्यावर असं रुसतात, काय काय करतात.
नाराज नाही आता आई आहे आपली.
काय झालं अक्का?
काय नाही.
बघा अक्काला रडायला आलं. काय दुःख आलंय तुला? काय दुःख आलंय?
काय बघा.
काय ग?
ही आहे आमच्या आश्रमातला सगळा असं हे. कधी कोण रडतं, कोणी कोण रागावतं, कधी कोण चिरकतं, कधी कोण हसतं. कशी चिरकत होती?
काय?
जोरात होते.
का बरं चिरकत होतीस?
अशी.
बघा हसून सांगते, मोठ्या मोठ्याने किंचाळत होती. कोण पाया पडलं हिच्या? पाया कोण पडत होत?
कुंभारताय.
हा,
कुंभारताय गप म्हणून, गप पाहुणा गप.
आईचा आता हात फिरला का झालं नीट.
मी हात फिरवला तू नीट झाले.
हो.
मला एका वर्षाचाच अनुभव आहे.
काय अनुभव आहे तुला एक वर्षाचा?
मला त्या ह्याच्यात होते ना संडास हे त्याच्यात एका वर्षाचाच अनुभव आला.
हा, काय अनुभव आला तुला?
तुम्ही गोळ्या बंद केल्या येरुल्याच्या, त्यामुळं अनुभव आला.
होय,
जिचा हात फिरल.
हात फिरवला की मी नीट होता तुम्ही.
हा.
हा,
हा,
काय जादू आहे तुम्हाला. तुम्हाला वाटतं आईचा हात फिरला की तुम्ही नीट झालो.
मी मला खरंच अनुभव आहे.
जादू नाही, माया आहे, माया तेवढी माया आहे
आ,
मला खरंच
तेवढी.
माय सागर.
अनुभव आहे.
म्हणून तर काल मंदा आई किती वाजल्यापासून, 5 वाजल्यापासून त्रास झाला होता, चिरका चिरकी. कुंभार आमची पाया पडते आहे. का बरं पाया पडत होती मंदाच्या?
गपरा म्हणून, गप बोलू नको म्हणून.
आता रडत म्हटलं नको पाय कर, रडू नका, माणसं आले, माणसं ऐकत्यात, इथून ऐकायचं तर म्हटलं नको बोलायला तिला.
कसं करत होती, चिरकत होती का?
मग बचपन रडायला लागली, म्हटलं रडू नको, माणसात नाही रडावा, गप्प बसावा.
ते आमोशा पौर्णिमा आल्यावर होतं सगळ्याला, हाय का नाही? आमोशा आले ना कालपासून, हा झटका होतो म्हणून आमच्या मंदाईचा स्वतःच्या
झटका झटकावतो.
माणसात तेवढं
तोंडानेच कबूल होते, बघितलं का?
नाही नाही, माणसात तेवढं करावं लागत त्यांना, अशी तर आहे त्यांची.
<laughs> कसं काय करायचं? जाऊ दे, करू दे तिला. मग होत तिला ते होत होतं, आपोआप होत होतं सगळं.
होत होत म्हटलं नको बा.
हा, काल होत होतं तिला, आपण नाही, तिनं पण नाही काय, तिची पण चुकी नाही, बरोबर ना मंदाई?
हो.
आता बघा आकाच रडायचं थांबल्या, आका थांबली रडायची.
समजी.
आता रडू नको हा.
हा, आता रडू नको बाई.
आता आपल्याला 9-10 दिवस चांगलं राहायचंय. हा,
रायाचं.
हा, भांडण करायचं नाही कोणाला, काही नाही.
कशासाठी रडायचंय? मी रडते हो का आका?
रडते कशाला?
आका मी रडले?
रडायचं नाही.
नाही.
हा,
आई समजुतीने सांगते ते ते ऐकायचं कधी.
एवढं कोण समजून सांगायला घ्या तुम्हाला बाबा.
आईला किती दुःख होत असेल असं वाटतच नाही.
ते विचार करा.
होतंय ग बस, आईला मग आपल्या दुःख होतंय, गप रड नको.
होय, कुणाची आठवण येईल? आईची? हा
आई तर पुढंच आहे उभा राहिलेली.
हा,
आई तर पुढंच उभं राहिले ते.
मग तिला तेच विचारते, कुणाची आठवण येईल आकाबाईला माझ्या? हा, काय झाले? हे असं आहे आमची लेकरं, कधी रडत्यात, कधी हसत्यात, कधी पडत्यात, कधी आजारी पडत्यात. काय करायचं आणि काय नाही. हा, तर तुम्ही सगळेजण म्हणावं काळजी करू नका आमची, आम्ही खूप चांगले आहोत आणि आम्ही लवकरच भेटू तुम्हाला.
काळजी करू नका तुमची, आम्ही चांगले आहेत. हा
आमच्या अक्का लवकरच हसणार आहे.
हा हा, हसा.
हा अक्का
हसा.
हसली बघा, लगेच हसली, लगेच हसली, लगेच हसली. तर आम्ही असंच भेटू लवकरात लवकर तुम्हाला म्हणावं.
लवकरात लवकर असंच भेटू.
लवकर लवकर भेटू आमची आई, आमचा आशीर्वाद.
हा, तोपर्यंत आमचा आशीर्वाद आहे तुम्हाला.
आशीर्वाद आहे तुम्हाला.